चोकाकजवळ महामार्गावर मोठं झाड कोसळलं. कोल्हापूर-सांगली महामार्ग तब्बल दीड तास खोळंबला. कोल्हापूर-सांगली महामार्गावर रविवारी रात्री दहाच्या सुमारास संततधार पावसामुळे चोकाकजवळ मोठं झाड कोसळल्यामुळे मार्गावरील वाहतूक तब्बल दीड तास खोळंबली होती. त्यामुळे वाहनधारकांना खूप त्रास सहन करावा लागला.
चोकाक गावातील पोलीस पाटील सचिन कुंभार, ग्रामपंचायत सदस्य महावीर पाटील, सामाजिक कार्यकर्ते शीतल भोपळे आणि प्रवासी यांच्या मदतीनं या झाडांच्या फांद्या तोडून तब्बल दीड तासानंतर वाहतुकीस हा मार्ग मोकळा करून दिला. त्यामुळे प्रवाशांचा जीव भांड्यात पडला. गेले चार पाच दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे चोकाक येथे महामार्गालगत असलेले फुलांचे मोठे झाड रस्त्याच्या मधोमध पडल्यानं महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे थांबली होती. याची माहिती समजताच ग्रामपंचायत सदस्य महावीर पाटील, सामाजिक कार्यकर्ते शीतल भोपळे आणि पोलीस पाटील सचिन कुंभार यांनी घटनास्थळी धाव घेत या महामार्गावर प्रवास करत असलेल्या प्रवाशांना सोबत घेऊन झाडाच्या फांद्या तोडून हा मार्ग वाहतुकीस खुला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. रात्रीच्या वेळेस वाहतूक सुरळीत होण्यास मदत केल्याबद्दल वाहनधारकांनी चोकाककरांचे कौतुक केलं व आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.